महाराष्ट्र सरकारने लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता जुलै आणि ऑगस्ट महिन्यात एक कोटी दोन लाख महिलांच्या खात्यात जमा केला आहे. मात्र राज्यात लाखो महिला आहेत ज्यांचे अर्ज मंजूर झाले असले तरी पैसे त्यांच्या खात्यात जमा झाले नाहीत. त्यामुळे लाभार्थ्यांना त्यांचे बँक खाते आधारशी लिंक करावे लागेल. जर त्यांचे बँक खाते आधाराशी लिंक नसेल तर या योजनेचा पहिला हप्ता त्यांच्या खात्यात जमा होणार नाही, असे सरकारने या संदर्भात स्पष्ट केले आहे. तर आज लाडकी बहीण योजनेसाठी तुमचे खाते आधारशी कसे लिंक करायचे, फॉर्म कुठे मिळवायचा आणि प्रक्रिया काय आहे, मी तुम्हाला या संबंधी संपूर्ण माहिती देणार आहे. महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्र सरकार रुपये पंधराशे या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला अर्जदाराचे वय एकवीस ते पासष्ट वर्षांच्या दरम्यान असावे. तसेच महिला अर्जदार ही महाराष्ट्र राज्याची रहिवासी असावी. दोन हजार चोवीस ते एकतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस महाराष्ट्र शासनाने या योजनेच्या पहिल्या हप्त्यांपैकी तीन हजार रुपये जुलै आणि ऑगस्ट महिन्यासाठी पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा केले आहेत. त्यामुळे त्यांच्या मनात प्रश्न पडतो की आधार कसा आणि कुठे लिंक करायचा. आम्ही तुम्हाला पुढील काही टिप्स देत आहोत, ज्याचे पालन करून तुम्ही तुमचे बँक खाते आधारशी लिंक करू शकता. आधार लिंक करण्यासाठी तुम्हाला बँकेच्या शाखेत जावे लागेल. यानंतर तुम्हाला बँक अधिकाऱ्याकडून आधार लिंक फॉर्म घ्यावा लागेल. आधार लिंक फॉर्ममध्ये मागितलेली सर्व माहिती योग्यरित्या भरलेली आणि स्वाक्षरी केलेली असणे आवश्यक आहे. आधार लिंक फॉर्म सोबत तुम्हाला आधार कार्ड आणि तुमच्या पासबुकची झेरॉक्स प्रत जोडावी लागेल. त्यानंतर तुम्हाला आधार लिंक फॉर्म बँक अधिकाऱ्यांकडे जमा करावा लागेल. बँक अधिकाऱ्याद्वारे तुमचे खाते आधारशी लिंक केले जाईल. तुमचे खाते आधारशी लिंक केल्यानंतर काही दिवसात या योजनेचे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील.